नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, मेहंदी काढली होती माझ्या बहिणीला आणि रात्रभर जागून आम्ही छान अशा रुखवताच्या टोपल्यासुद्धा बनवल्या. आणि हा त्याच दिवशीचा म्हणजे त्याच रात्रीचा हा व्हिडिओ आहे. तर पहाटेचे 4 वाजलेले आहेत आणि आम्ही घरातलं कोणीच झोपलं नव्हतं, फक्त माझं बाळ झोपलं होतं आणि त्यामुळे आम्हाला हे काम करणं खूप इझी झालं. <laughs> आणि आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे 6-6:30पर्यंत सगळे पाहुणे वगैरे यायला सुरुवात होणार आहे, कारण की आज चुडा भरण्याचासुद्धा कार्यक्रम आहे आणि हळदसुद्धा आहे. तर छान व्हिडिओ असणार आहे तो, शेवटपर्यंत बघायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि ज्यांच्या घरामध्ये लग्न झालेले आहेत त्यांच्या ताईचं, स्वतःचं, दादाचं, कोणाचंही, तर त्यांनासुद्धा आपल्या आठवणी ज्या आहेत त्या पुन्हा एकदा जगता येतील, अनुभवता येतील ते क्षण. तर प्लीज व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू बघा. आणि लग्न म्हणजे प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील खरंच खूप खास असा क्षण असतो आणि पूर्ण आयुष्य मुलीचं त्या दिवसापासनं बदलूनच जातं एका दिवसामध्येच. आणि म्हणजे 20-25 वर्ष आपण ज्या घरामध्ये घालवली आहेत, आपले आई-वडील, भावंड, त्या सगळ्यांना सोडून एका क्षणामध्ये <laughs> त्या मुलीला दुसऱ्यांच्या घरी जावं लागतं आणि त्या घरातल्यांना प्रत्येकाला आपलंसं करून घ्यावं लागतं. तर म्हणतात ही चाली रीती रूढी परंपरा आहे आणि ती खूप पूर्वीपासून सुरू आहे, ती आतापर्यंत आहे. तर जेव्हा माझं लग्न झालं होतं ना तेव्हापासूनच मला खूप असं विचार यायचे डोक्यामध्ये की म्हणजे माझ्या घराचं कसं होईल, <laughs> म्हणजे आईवडिलांचं, कारण की मी घरातली मोठी बहीण आहे आणि त्यामुळे मला असं वाटायचं की माझ्यानंतर घरातली रिस्पॉन्सिबिलिटी घेणारं कोणी असेल का, कारण की माझी भावंडं लहानच होती तशी. पण माझ्या ह्या बहिणीने खूप चांगल्या प्रकारे माझ्यानंतर माझ्या घरातली जबाबदारी उचलली. भावाला तिने प्रत्येक गोष्टीमध्ये मदत केली, काही असेल नसेल सगळं काही ती बघायची आणि तिनेसुद्धा मास्टर करून चांगल्या पदावरती ती आता जॉबला आहे. तर खूप छान तिने हँडल केलं माझ्यानंतर. तर एक खूप म्हणजे मला एक समाधान असायचं की नाही बाबा, माझ्यानंतर माझी भावंडं जी आहेत ती खूप छान प्रकारे माझं घर मॅनेज करत आहेत माहेरचं, त्यामुळे मला काहीच चिंता नसायची. पण या 1-2 वर्षामध्ये मला सतत असं वाटायचं की अरे आता तिचंसुद्धा आयुष्य आहे, तिलासुद्धा लग्न करून जावं लागणार आज ना उद्या, हा विचार माझ्या डोक्यात सारखा यायचा आणि आपसुकच असं एकदम इमोशनल व्हायची मी. पण मी स्वतःच्या इमोशन्सला खूप कंट्रोल करून ठेवलेलं होतं. पण आज चुडा भरताना सगळे इमोशन्स जे आहेत ना ते बाहेर पडले होते.
तर तुम्ही आमचं घर आधी बघून घ्या, आम्ही कसं डेकोरेट केलेलं आहे ते. तर चुडा भरताना माझ्या आईला खूप रडू आलं आणि मलासुद्धा सगळ्या लहानपणीच्या आठवणी ज्या आहेत त्या जाग्या झाल्या आणि खरंच खूप म्हणजे खूप रडू आलं मला. आणि तो क्षण जो आहे ना, म्हणजे आता 2 दिवसानंतर माझी बहीण जी आहे ती दुसऱ्यांच्या घरी जाणार, म्हणजे लग्न होऊन ती तिच्या सासरी जाणार. तर खूप ही फिलिंग्स आहे ना, म्हणजे बहीण असते ना ज्यांना, त्या अगदी जवळून समजू शकतात. आणि खरंच म्हणजे खूप की म्हणजे आता मी जेव्हा माहेरी जायची ना तेव्हा अगदी हक्काने ती मला कधी कधी इकडे घ्यायला यायची मला. आणि काहीही माझ्या सासरी काहीही कार्यक्रम असू दे, अगदी दोघी बहिणी हक्काने येऊन मला मदत करणं, काय हवं नको ते घेऊन येणं, सगळ्या गोष्टी करायच्या. आता ते सगळं मी मिस करणार आहे, पण हे तर चालतच राहणार आहे. <laughs> पण तिला तिच्या पूर्ण येणाऱ्या छान आयुष्यासाठी माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघू शकता इकडे सगळे माझ्या मावशा, कझन सिस्टर सगळ्याजणी आल्या होत्या आणि माझे मिस्टरसुद्धा आले होते. सकाळीच तुम्ही बघितलं, प्रशिक आधी आल्या आल्या बाबांना भेटला, त्यानंतर चहा नाश्ता आणि सगळे पाहुणे येणार होते म्हणून पहाटे 4लाच आम्ही छान असं डेकोरेशन करून घेतलेलं, वेलकमसाठी रांगोळी वगैरे काढली होती. तर छान आता चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू होईल, तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. तर आमच्या सोसायटीमध्ये छान असा मंडप <laughs> टाकला होता आणि खूप छान वाटत होतं. सगळे पाहुणे वगैरे तिकडे येऊन बसत होते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेलच, आम्ही सगळेजण इकडे बसून छान असं जेवण वगैरे जेवत होतो. बरेच जण इकडे जेंट्स जे होते मोस्टली ते इकडे सगळे रात्री झोपले होते. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे खूप छान वाटत होतं. गप्पा गोष्टी अगदी रात्रीचे 3-3 4-4 वाजेपर्यंत गप्पांची मेहफिल आमची रंगायची, तर मस्त वाटत होतं. आणि माझ्या ज्या कझन सिस्टर्स वगैरे आहेत, मोस्टली आम्ही लग्नामध्येच भेटतो. आमचं असं कधीच म्हणजे एकमेकांच्या घरी जाऊन भेटणं वगैरे कधीच होत नाही. लग्नामध्येच आम्ही एकमेकांच्या भेटत असतो, त्यामुळे खूप गप्पा गोष्टी सुरू असतात. तर छान वाटतं सगळ्यांना इतक्या वर्षानंतर, दिवसानंतर भेटल्यानंतर.
तर माझ्या ज्या मावश्या, परत माझ्या काकू सगळ्याजणी आल्या होत्या. तर आता चुडा भरताना त्या सगळ्यांनासुद्धा हे क्षण अनुभवता आले आणि बाकीचे जे काही पाहुणे आहेत ते संध्याकाळी येणार आहेत, कारण की संध्याकाळी हळद आहे आणि हळद जी आहे ना ती शुक्रवारी होती आणि शनिवारीसुद्धा बरेचसे पाहुणे येणार होते आणि हळदीला अर्ध्यापेक्षा जास्त पाहुणे आले होते. त्यामुळे सगळ्यांसोबत खूप छान असा क्वालिटी टाईम स्पेंड करता आला आणि खूप छान गप्पा गोष्टीसुद्धा झाल्या. आणि लग्न म्हटलं ना की खरंच खूप छान वाटतं, खूप जणांच्या भेटीगाठी होतात, नवीन नवीन गोष्टी <laughs> आपल्याला आपल्या मोठे जे आहेत त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला मिळतात. तर खरंच खूप छान वाटलं. आणि आता थोड्याच वेळामध्ये चुडा भरायचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि हळदी कुंकू लावतानाच माझ्या आईचं रडणं सुरू झालं होतं. आणि जरी आम्ही तीन मुली असलो ना तरी म्हणजे प्रत्येक आईचा आपल्या प्रत्येक मुलावर बाळावर तेवढाच जीव असतो. असं नाही की कोणावरती कमी कोणावरती जास्त, असं अजिबात नाही. आणि खरंच लहानपणापासून आईने ना आम्हा चौघा भावंडांना खूप म्हणजे खूप कष्ट करून वाढवलेलं आहे आणि इतक्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही आमचं मास्टरपर्यंतचं शिक्षण तीनही बहिणींनी पूर्ण केलेलं आहे आणि आपापल्या लेवलवरती आम्ही चांगल्या जॉबलासुद्धा आहोत. म्हणजे अगदी इंडिपेंडंट बनवलेलं आहे आम्हाला. आणि खरंच खूप छान वाटतं की म्हणजे अगदी हालाकीच्या गरीब परिस्थितीमधनं सुद्धा इतकं छान सक्षम आम्हाला आमच्या आईवडिलांनी बनवलेलं आहे. आणि पुढचं जे काही आयुष्य आहे आता त्यांच्यामुळेच आमचं अगदी बोलतात सुखकर जाईल त्यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या चांगल्या कर्माने, त्यांच्या मेहनतीमुळे, असं म्हणायलासुद्धा हरकत नाही.
दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा.
हसा की तसं बघायला लागलात.
आम्हाला पण घे गं.
सुरमई नैना छलकाती छलकाती वो, पिया के घर भरमाती सब जाती वो. चुनर में इसके सितारे, सारे चमकीले चमकीले चमकीले, कंगन में इसके बहारे, बाजे हरियाले हरियाले हरियाले. ताई माझी लाडाची लाडाची ग, औरा हिला चंद्राची चंद्राची ग, नवलाई माझी नवसाची नवसाची ग, आसुराची इंद्राची इंद्राची ग ग ग ग ग.
सुनियो जी इसको रखियो जतन से, बड़ी नाजुक है नाजुक है नाजुक कली है अनमोल, कली है अनमोल. आओ जी आओ, ठुमका लगाओ, जरा बहको जी बहको जी बहको, खुशियों के बाजे ढोल, बाजे ढोल.
आंखों में इसके इशारे, बड़े नखरीले नखरीले नखरीले, सपनों के लाखों नजारे, सारे रंगीले रंगीले रंगीले. बड़ाई चली शर्माती घबराती वो, पिया के घर इठलाती बलकाती वो, सुरमई नैना छलकाती छलकाती वो, पिया के घर भरमाती सकुचाती वो.
तर मैत्रिणींनो, असा होता चुडा भरणीचा कार्यक्रम. आणि हे बघा, आता मला व्हॉइस ओव्हर देताना सुद्धा मी इमोशनल होत आहे, त्यामुळे मी आता जास्त काही बोलू शकत नाही आहे. आणि येणारा व्हिडिओसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे प्लीज बघायला विसरू नका. हळदीचा व्हिडिओ असणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला एकतरी लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि भेटूया आपण अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.